पुरं पुरं पुरं.
नमस्कार, मी डॉक्टर पंजाब महानर आणि मी देवराव महानर यांच्या सेटवर आलेलो आहे. त्यांनी Livo POWER आणि Enro-BEER H हे दोन्ही मिक्स करून त्यांनी पाजलेलं आहे. सर्दी, ताप, खोकला, जनावर हिरणे किंवा मग डोळे पांढरे होणे, रक्त कमी होणे, खोकला, गळ्याखालची सूज हे पूर्ण ह्या औषधीमुळे बरे होते. तुम्ही हे एकदा वापरून बघा, खूप चांगला रिझल्ट आहे याचा. आणि हे तुम्हाला मिळणार आहे श्री नागाई मेडिकल येथे आळगाव. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे शहात्तर सहासष्ट अडुसष्ट सव्वीस झिरो आठ, इथं कॉन्टॅक्ट करून ते तुम्ही मागून घ्या.
मोबाईल.
हॅलो नमस्कार, मी डॉक्टर पंजाब महानर बोलतो. हे लिव्हर टॉनिक आहे. Liver tonic, Livo POWER आणि Enro-BEer H हे दोन्ही मिक्स करून जर पंधरा पंधरा एम एल जर तुम्ही पाजला, जो जनावरावर हिरक्या येतो, डोळे पांढरे होतात, जनावर चारा खात नाही, लिव्हर खराब होते, रक्तवाढीचं काम करते, चारा खाते, दूधवाढीचं काम करते.
आम्ही निघू राहिलो.
हे तुम्ही मिक्स करून पाजा.